करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
इतिहास प्रसिद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या किल्ल्यानं आश्रय दिला अतिशय संकटप्रसंगी, त्या किल्ला आज अतिक्रमण त्याच्यावर मोठ्या प्रमाणात झाले आणि तो विशाळगड अतिक्रमणमुक्त करण्यासाठी 14 जुलै रोजी महाराष्ट्रातून शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली ही मोहीम आम्ही आखलेली आहे. त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आम्ही प्रेस घेतलेली आहे.
14 तारखेला धडक मोर्चा होणार आहे, काय भूमिका असणार आहे तुमची?
धडक मोर्चा नाही, आमची अतिक्रमण काढण्यासाठीची मोहीम आहे. धडक मोर्चा किंवा मोर्चा आंदोलनं असं त्याचं स्वरूप नसून अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही जाणार आहे.
विशाळगडावर संभाजी महाराज राजकारण करून पाहतात का असं कुंदन पाटील यांनी आरोप केलाय, का सांगाल?
ते कुंदन पाटील कोण आहे ते मला माहीत नाही, परंतु छत्रपती संभाजीराजे गेली 10 वर्ष 15 वर्ष झाली गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी झटत असतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक किल्ल्याची व जतन संवर्धन होण्याची त्यांची भूमिका आहे. त्या भूमिकेतूनच त्यांनी रायगडवर जे जतन संवर्धन केले तो रोडमॅप म्हणून आज महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. त्याच पद्धतीनं विशाळगडावर सुद्धा व्हावं यासाठी आम्ही गेल्या वर्षीसुद्धा मोहीम आखली होती. त्या मोहिमेचा परिणाम म्हणून तिथं पशुहत्या किंवा इतर ज्या काही गोष्टी होत होत्या त्या बंद झाल्या. त्याची पुढची स्टेप म्हणून आज आम्ही अतिक्रमण मुक्तीसाठी पाऊल उचललेलं आहे.
संभाजी महाराजांनी सर्व गड किल्ल्यावर अतिक्रमण दूर करावं, आम्ही सगळे सकल मराठी समाज त्यांच्या पाठीशी आहे, यावर काय भूमिका घेतील असं
नाही, आमची पण भूमिका तीच आहे ना की सगळ्याच किल्ल्यांवरचं अतिक्रमण निघलं पाहिजे. पण आज विशाळगडचं घेतलं म्हणून आता दुसरीकडचं दाखवून तो मुद्दा सॉफ्ट करायचा प्रयत्न त्यांचा आहे का, तेच राजकारण करायला लागलेत ते बघायला पाहिजे.
सध्या हायकोर्टात आहे सगळं, तिथनं सकारात्मक निर्णय होईल असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं तुम्हाला?
ती काय मला माहीत नाही, हायकोर्टाची मला काय भूमिका माहीत नाही. त्यांना जर त्या हायकोर्टाकडनं काही प्रत वगैरे निकाल वगैरे आला असेल तर ते काय आम्हाला माहीत नाही, आमच्यापर्यंत ते काय आलेलं नाही.
विशाळगडवर जे अनधिकृत बांधकाम आहे तो सगळ्यात महत्त्वाचा विषय होता. ते कोणत्या पद्धतीने काढायला पाहिजे, कारण 2 वर्ष झालं ह्यासाठी आम्ही झगडत आहे. संभारांच्या मार्गदर्शनानुसार आपण शासनाशी डॉक्युमेंटेशन पण केलेलं आहे. आम्ही एक 25 वर्ष झाली संभारांच्या दुर्ग संवर्धनासाठी काम करतोय आणि गडावरचं जे जे कोर्टात गेलेले आहेत म्हणतात ती ठीक आहे, खरं कोर्टात गेलेले सोडून जे अनधिकृत बांधकाम आहे ती तर हटवायला परवानगी आहे, ते तर कलेक्टरने तो आदेश देऊन ती काढायला परवानगी द्यावी. नसेल किंवा त्यांच्याकडं प्रशासनाकडं जर ती काढण्यासाठी जर यंत्रणा उपलब्ध नसेल तर शिवभक्त समर्थ आहे की ती कसं कोणत्या पद्धतीने काढायचं.
विशाळगडावर राजकारण करताय का असा प्रश्न कुंदन पाटील यांनी केला संभाजी महाराजांना.
शक्यच नाही. ते कोण आहेत माहीत नाही, ते किती वेळा गडावर गेलेत. आम्ही 25 ते 30 वर्ष झालं गड संवर्धनाचं काम करतोय राजांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रातली जवळजवळ संपूर्ण गड संवर्धन करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांचा आणि राजांचं रोज कोऑर्डिनेट होत असते, रोज मॅपिंग होत असते, कोणत्या पद्धतीने संवर्धन करायला पाहिजे, पुरातत्व खात्याशी संबंध आहेत, त्यांच्या परवानगीनेच किंवा त्यांच्या संबंधाने म्हणजे कोणत्या पद्धतीनं गड संवर्धनावर काम करायचं ह्या आमच्यासारख्या महाराष्ट्रातल्या तमाम संघटना काम करत असतात. त्यामुळं गड संवर्धन कसं करायचं, काय करायचं हे आम्हाला कोणी शिकवू नये. कोण असेल ते किती वेळा गडावर गेलेत, किती काम केले ते आमच्या समोर येऊ देत किंवा समोर आमच्या बसू देत, आम्ही त्यांच्याशी डिबेट करायला तयार आहोत.
ते कुंदन पाटीलने सर्व गडप्रेमींना आवाहन केलंय.
कोण हा कुंदन पाटील, कशाला वारंवार नाव घेत आहे? काही संबंध नाही. असे भरपूर जण आहेत. आमच्या शिवभक्तांच्यात एवढी ताकद आहे की प्रत्येक गडावर शिवभक्त गेलेला आहे, तिथं संवर्धन केलेलं आहे. गडकोटांचं संवर्धन म्हणजे आमचा आत्मा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतोय.
तिने तेच म्हणले, सर्व गडप्रेमींना आवाहन केले तिने की काही अग्रेसिव्ह करू नका, त्यामुळे आपलं मोठं नुकसान होईल, कुणाचं काही ऐकून अग्रेसिव्ह करू नका.
अग्रेसिव्ह आम्ही नाही, आम्ही कोणतंही हिंसक आंदोलन करत नाही. गड संवर्धनाचं काम करणारे आम्ही संस्था आहे सगळ्या. आणि गडावर कसं पावित्र्य राखलं जाते गडाचं, गडावरच्या प्रत्येक वस्तूचा आम्हाला अभिमान आहे. प्रत्येक वस्तू ही शिवाजी महाराजांच्या त्या पावनभूमीत, त्या विशाळगड, ज्या विशाळगडने महाराजांना वाचवलं, 300 बांदल सेना असेल, बाजीप्रभू देशपांडे असतील, फुलाजीप्रभू देशपांडे, विठोजी काटे असतील, ह्या वेगवेगळ्या सरदारांच्या बलिदानातून हा रायगड विशाळगड उभारलेला आहे आणि तिथं महाराजांना सुखरूप पोचलं आहे. त्याची अस्मिता आम्ही जाणतोय आणि आम्हाला कुणी शिकवू नये की कोणत्या पद्धतीनं विशाळगडवर आंदोलन करायचं. आम्ही हिंसक आंदोलन करत नाही आहे, तर प्रॉपर वेनं आंदोलन करतोय. स्वच्छता मोहीम आमचा मुख्य भाग आहे.
सध्या विशाळगडाचा प्रश्न हायकोर्टामध्ये याचिका दाखल आहे, काय वाटते तुम्हाला, काय निर्णय?
हां, हायकोर्टाचा आम्ही सन्मान करतो, तो विषय वेगळा. हायकोर्ट जे कोर्टात स्टे आलेला आहे त्या वास्तू सोडून ज्या अनधिकृत आहेत त्या तर काढायला कुणाला परवानगीची गरज नाही ना. त्या जर प्रशासन काढत नसेल तर आम्ही समर्थ आहे. मग प्रशासनाने भूमिका घेऊन आम्हाला तारीख द्यावी, त्या दिवशी ते अतिक्रमण आम्ही काढू, एवढाच विषय आहे, बाकी काही नाही आहे. साधा आणि सिंपल आहे की ज्या अनधिकृत वास्तू आहेत त्या काढल्या जाव्यात. कोर्टाचा स्टे असेल तर ठीक आहे, ज्या कोर्टाच्या स्टे सोडून ज्या वास्तू आहेत त्या तर काढल्या जाव्यात. पेविंग ब्लॉक घातलेले आहेत फरसबंदी मार्गावर, शिवकालीन जो फरसबंदी मार्ग आहे त्याच्यावर तिथल्या ग्रामपंचायतीने पेविंग ब्लॉक घातले, ते तर काढायला कोणाची हमीपत्र घ्यायला लागत नाही. ते पहिल्यांदा सुरुवात तरी करा ना. गड संवर्धनाची सुरुवात केलेला आम्हाला शिवभक्तांना दिसू दे, आम्ही आपण ॲटोमॅटिक थांबतो. अजून 3 दिवस आहेत, 3 दिवसात तुम्ही काम चालू करा, आमची काय गरज नाही ना, तुम्ही काम चालू करा ना. प्रशासनाला आमचं म्हणणं आहे की तुम्ही तिथं काम चालू करा.
14 जुलैला काय भूमिका असणार आहे संभाजी महाराजांनी तुमच्याकडे?
आम्ही स्वच्छता मोहिमेसाठी रायगडला असतो.
स्वच्छता
चलो विशाळगड एकच नारा आहे. आणि सर्व शिवभक्तांना आव्हान आहे, दुर्गप्रेमींना आव्हान आहे, गडकोट संवर्धनात काम करणाऱ्या संस्थांना आव्हान आहे की 14 जुलै रोजी 12 वाजेपर्यंत विशाळगडच्या पायथ्याशी पोचा.
सगळ्या.
आपण विशाळगडावरील कचरा निर्मूलन करू, प्लास्टिक बॉटल निर्मूलन करू, जे काय करायचं ते विशाळगडावर आल्यावर करू.